नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर मसाला पैकिंग करायचा चालू आहे बघा आपला. मसाला पैकिंग करायचा, ऑर्डरी टाकायच्या, यांच्याकडे काम. मसाला पैकिंग करून घ्यावा म्हणलं, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक होता, त्यामुळं आता काय स्वयंपाक करायचा नाही. जेवण मग अशीच केलंय पाच सहा वाजता. आत्या हे आलत्या, मग त्यांना पण जेव घातलं आणि झाली जेवण सगळ्यांची. यांनी जरा आधीच त्याच्या आधी जेवलं होतं, पोरं बी जेवली. म्हणलं आता बसून बसून पॅकिंग करून ठेवावं, कारण ऑर्डरी कालच्या रविवारच्या तटलेल्या आहेत त्या. आज ह्या सणामुळं ऑर्डरी मोहर द्यायच्या त्या. पॅकिंग करायचं हे सिंगलचं पॅकिंग केलंय बघा, हे डबल करून इकडे ठेवते. अजून मसाला आहे त्याचं अजून पॅकिंग करायचं. म्हणजे थोडं थोडं पॅकिंग केलं का नाही मोरचं कमी होतं. चालू आहे बघा असं पॅकिंग करायला. आपल्याला काय झोपूस तर सुख नाही म्हणायचं, काय ना काय काय ना काय काम चालूच ठेवावं लागतंय, हात चालूच ठेवावं लागतंय. आणि दोन रोज गेलं का बाजरी आता पाखरानं खाल्ली आहेच म्हणा, पण ते तरी काढून घ्यावं लागतंय. काय होईल ती होईल तिकडंच, माझं लेवाने करून कसं चालतंय आपल्याला. आपल्याला हाय जाणीव कष्टाची म्हणून देव देतोय. नाही माझं लेवाने ते म्हणते का नाही, आलं म्हणजे उतू मातोने नाही म्हणून लाजून असं करू नये. आपल्याला नाही म्हणून लाजू बी नाही करायला काम कुठलं बी, आणि आलं म्हणून माझं बी नाही टाकून करून. बरोबर आहे का? पॅकिंग करते अशी चालू आहे माझं पॅकिंग. काय चाललंय तुमचं? घातल्या का गौराया जेव बिव सगळ्यांनी? मी तर घातल्या बघा जेवायला. आता उद्याच्याला लवकर उठून मोदक हे करायचं, गणपतीला दाखवायचं, गौरायाचं दोरं घ्यायचं. म्हणजे असं आमच्या आत्या म्हणत होत्या त्या तीन वाजायच्या आत लक्ष्म्या उतरायच्या त्या. काहीतरी मुहूर्त आहे, कॅलेंडरमध्ये सांगितलंय का कुणी सांगितलंय काय माहीत नाही, पण तीन वाजेपर्यंत उतरून ठेवायच्या त्या असे म्हणत होते. मग कुणाला आता महालक्ष्मीचा दिवस किती बघा की, किती म्हणायचं आणि दोन अडीच दिवस असेल बघा महालक्ष्मीचा. काल तर रात्री आल्या, आज दिवसभर थांबल्या, उद्या दिवसभर थांबल्या का झाले तिसरा परा जाते ते लगेच. तेवढंच महालक्ष्मी म्हणजे गौराया घरात आल्यानंतर रस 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 वाटतं, भारी वाटतं मनाला, एका प्रकारची शांती भेटते, मन तृप्त झाल्यासारखं वाटतं. ही हॉल आहे ह्या जाग्याला बारक बारकी खोली, फक्त एका साडीचा छत व्हायचा आणि त्यात महालक्ष्मी आणून बसवायची. कशी बसत असेल बघा. आणि दोन पाट ठेवायचे आणि पाटावर बसवायच्या आणि दोन पाटाच्या मध्ये जागा राहते तिथं गणपती ठेवायचा. चौरंग तर बसायला छतात कुठली जागा, एका साडीचा छत म्हणल्यावर बघा किती. आणि वरनं घर असं हाताला यायचं. तुझं घर होतं असं, ज्यांनी अगोदरचा व्हिडिओ बघितला त्यांना माहितीच आहे. उंचीवर घर होतं आपलं पहिलं. कुत्र्याला काय झालं भुकायला. आता तर करायचं आणि पुन्हा तर करायचं, काम हलकं करल तेवढं मला बरं. मला माझं माझं बी काम असतंय आणि हे बी काम असतंय बघा. माझं माझं म्हणजे स्वयंपाक पाणी धुणं लेकरा बाळांचं बघायला लागतंय का नाही. उद्या अंकिताला शाळा आहे, गुडल्याला आहे सुट्टी उद्या मराठी शाळेला, तर अंकिताला आहे शाळा. अजून काही लय वेळ झाला नाही म्हणलं तर पॅकिंग करून ठेवावं. सगळं आवरलंय, बसून तर काय करायचं मग, बरोबर आहे. उद्याचा दिवस असाच जाणार, दोरं घ्यायला ह्याच्यात हळदी कुंकाला जा, त्याच्यात हळदी कुंकाला जा, आणि बोलवल्यावर हळदी कुंकाला नाही म्हणायचं नसतं. मग जायचं आपल्यात बोलवायचं, आपल्यात बी बोलवायचं आणि त्यांच्यात बी जायचं. माणूस हळदी कुंकाच्या निमित्तानं तर जाते कुणाच्या कुणाच्या घरी. ते आत्या म्हणले येऊ उद्या दोरं घ्यायला आणि चालू महालक्ष्मी बघायला. सकाळपासून आत्या दोनदा आल्या बघा. सकाळी लाईट नव्हती म्हणून मसाला बारीक कराय मिक्सरला, तिथं लाईट नाही म्हणून मसाला बारीक कराय उकळात आलते. आणि पुन्हा सून आलती त्यांची वैरण न्यायला, ती बी आली महालक्ष्मी बघून गेली. पुन्हा मी जेवाय बोलवलं, दोघी संग आले.
ह्याने जास्त करून नसतात बघा ह्या पॅकिंगच्या ह्याच्या नादात, कारण त्यांना ऑर्डर टाकायच्या, पत्ते लिहायचं, ते काम असतंय ना, त्यामुळे मग ते नसतं ह्या कामाला. हे काम माझं मलाच करावं लागतं. म्हणजे पॅकिंग करून ठेवलं का ऑर्डर येत्या उचलून नेत्यात मग द्यायला. त्यांना तर काय म्हणायचं, त्यांच्या मागं झंझट मुलकाचं, ऑर्डरचं फोन येते तर ते फोन उचलायचं, त्यातनं वेळ भेटायला नको त्यांना तरी. मला ऑर्डर आल्या त्या बघा. सगळं करत करत हे बी बघावं लागतंय. ह्याच्यावर तर आपलं पोट चालतंय. पुन्हा वरून अजून लोक म्हणायला आमचं गबाळ हाणलं आहे का नाही. हे आमचं कष्ट कुठं कुणाला दिसत नाही. किती बी काय बी असू द्या मोहरं, पण त्यातनं बी मी करते. कशी करत असेल मी रात्रीचा दिस करून माझी मी करते, तर ते माझं कष्ट कोणाला दिसत नाही. त्यांचं पैसा हाणूनच आम्ही इथपर्यंत आलो. देव हाय बघायला, कशाला आपण तर मनाला लावून घ्यायचंय. पण असत्यात काय शब्द मनाला बसत्यात, बरोबर आहे का नाही? बोंबालते मला बोलवलं नाही, मला बोलवलं नाही. तुम्ही सांगा मित्रांनो, ती जी थोरली आहे ती घरातली आहे का पाहुणी नाही तिला बाहेरनं बोलवायला? येऊन तिला हळदी कुंकू लावून जायचं तर तिचं काम होतं का नव्हतं? हा आता मी बोलले येईन बी शेवटाना उद्या हळदी कुंकू लावायला. नाही उद्या हळदी कुंकाला आल्या बायका बोलत ये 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 ये, मग येईल शेवटाना तवा. ना नाही आली तर नाही का आली, मी पण मी तर बोलवत नसती. ती डोक्यात बसलं का नाही माणूस एकदाच बसतं ज्या माझ्या. तिनं काय काय नाही फजिता केली माझी, इसरून जाऊ बी मी. हा मी माझ्या कष्टानं करते खाते, गबाळ हाणली म्हणते ती. जरा तरी जीवाला तरी वाटतं का त्यांच्या काय? सणसूद आहे म्हणून मी आपली गप बसते, तोंडाला कुठं लागायचं तिच्या म्हणून बघते मी सकाळपासनं कालच्यापासनं बोंबालती या, मला बोलवलं नाही, मला बोलवलं नाही. अगं तुला काय बोलवायचं माझं नडलंय आणि तुझ्या वाचून माझं काय अडलंय? मी एकटीनं केलं, मग एकटीनं केलं म्हणलं का म्हणते तुझ्यात हाय हिम्मत, तुझ्यात लय बुद्ध आहे, कर तू. अगं माझी मी करते, माझ्यात हाय हाय ना माझ्यात धमक, माझी मी करते, मला तुझी साथ बी नको काहीच नको.